मागच्या वर्षीचा जो काही पावसाचा खंड पडलेला आणि त्या पावसाच्या खंडामुळं ऊसाला जे आहे ते पाणी भेटलेलं नाही, तरी अशा परिस्थितीमध्ये नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे आहे ते खोडवा व्यवस्थापनाचे जे आहे ते कार्यक्रम घेण्यात आले आणि पाचट ठेवणे किंवा झेबाचा वापर करणे अशा पद्धतीने जे आहे ते शेतकऱ्यांना ऊस जोपाण्या व जोपासण्यासाठी जे आहे ते सांगण्यात आलेलं होतं. आता बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. ह्याच्या आधी काही शेतकऱ्यांनी खताचे डोस काही पाणी अभावी जे आहे ते देऊ शकले नाही, तर आता जे काही पाऊस पडत आहे तर अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांनी खतं द्यायला जे आहे ते सुरुवात केलेली आहे. तर आता ऊस चांगला व्यवस्थित जोपण्याच्या अनुषंगानं जे आहे ते खोडवा ऊस पीक असेल किंवा लागण लागण ऊस असेल तर तो कशा पद्धतीनं जोपासावा आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे खतांचं जे आहे ते वापर करावा, कुठल्या प्रकारच्या संजीवकांचं जे आहे ते फवारण्या जे आहे ते तिथं कराव्या, या संदर्भात मी आदरणीय पाटील साहेब आणि जमदाग्नी साहेबांना विनंती करतो. सर, काय म्हणाल, कशा पद्धतीने व्यवस्थापन करावं शेतकऱ्यांनी?
आता आपला जो गेला काळ होता त्यामध्ये पाण्याचा ताण बसला आणि इथे दिसतंय पिकाच्या ज्या कांड्या आहेत त्यांची लांबी जी आहे ती आखूड झालेली आहे. याचा अर्थ ह्याला चांगला ताण बसलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला ह्या पिकाला आता उभारी देण्यासाठी जी शिफारशीत खतं जी आहेत, ती नत्र असो, स्फुरद असो, पालाश असो, ती सगळी जरी दिली नसली, गेली नसली तरी आत्ता ही द्यायला पाहिजेत, पूर्णपणे द्यायला पाहिजेत. आणि तीसुद्धा थोडी जम माती आड करता आली तर प्रयत्न करायला पाहिजे. परंतु जर समजा पाऊस चालू असेल, एक दोन दिवस पाऊस लागला, पुन्हा पाऊस लागणार असे चिन्ह असेल तर तुम्ही वरती टाकू शकता, पण माती आड टाकण्याला फार महत्त्व आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि दुसरं एक महत्त्वाचं, जे नत्र जो डोस तुम्ही देणार आहे, ह्या जमिनीचा सामू जो आहे इकडच्या तो सर्वसाधारणपणे साडेसातच्या दरम्यान किंवा त्याच्यावरती आहे, तर तो कमी करण्यासाठी तुम्ही अमोनियम सल्फेटसारखं खत वापरायचं. अमोनियम सल्फेटमुळं जमिनीमध्ये थोडीशी आम्लता निर्माण होते, कारण त्याच्या सल्फेट नावाचा जो घटक आहे त्या सल्फेटमुळं किंवा सल्फ्युरिक ॲसिडचा भाग आहे तो, तर त्या सल्फेटमुळं हा सामू थोडासा कमी होतो. आणि सामू जर योग्य सातच्या दरम्यान जर असेल, सात सव्वा सात किंवा साडेसातच्या आत असेल, तर सगळी जी अन्न घटक आपण देतो, तुम्ही देणार आहे शिफारशीप्रमाणे, त्याचं उत्तम प्रमाणे उत्तम प्रकारे शोषण होतं. दुसरं एक महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की ह्या जमिनीमध्ये अतिउष्णतेमुळं कधी कधी पंचेचाळीस डिग्रीला सुद्धा तुमचं तर तापमान गेलेलं आहे, तर ह्या तापमानामध्ये बरेचसे जैविक घटक आहेत त्यांचं नुकसान होते, त्यातले बरेचसे मरतात. आणि त्यासाठी ते जैविक घटकसुद्धा तुम्हाला आळवणीच्या स्वरूपात द्या किंवा शेणखतात मिक्स करून पावडरीच्या स्वरूपात द्या. मग त्यामध्ये पी एस बी असेल, आझोटोबॅक्टर असेल, के एस बी असेल, अशा प्रकारचे जैविक घटकसुद्धा दिल्यानं खूप चांगला फायदा होतो. दुसरं महत्त्वाचं एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, आता ताबडतोब ह्या पिकावरती तुम्ही ह्या अशी रिकमेंडेड किंवा शिफारसी ते केलेल्या ज्या मात्रा आहेत त्याच्यासोबत ज्या फवारण्या आहेत त्या फवारण्यासुद्धा करू शकता. परंतु आता तातडीनं तुम्ही कॅल्शियम नायट्रेटसारखी फवारणी, त्याच्यासोबत तुम्ही वसंत ऊर्जा घ्या. कॅल्शियम नायट्रेट शंभर ग्रॅम पंपात पंधरा लिटरला आणि वसंत ऊर्जा पंच्याहत्तर ग्रॅम पंधरा लिटरमध्ये, अधिक तुम्ही विपुल पंधरा मिली घ्या, अधिक त्याच्यात तुम्ही सीवीड घ्या. तर अशा पद्धती सीवीड काहीतरी एक शंभर ग्रॅम घ्या, असं मिक्स करून तुम्ही जर हे फवारणी केली तर ऊसाच्या वाढीमध्ये फरक पडेल. आता जी आखूड झालेली ज्या काही कांड्या आहेत त्या आपल्याला काय वाढवता येणार नाहीत, परंतु यापुढे येणाऱ्या ज्या कांड्या आहेत त्या मात्र आपल्याला निश्चितपणे वाढ करता येईल तर अशा पद्धतीने केलं. ही झाली पहिली फवारणी. आणि एक पंधरा ते तीन आठवड्याच्या अंतरानं पुन्हा हीच फवारणी तुम्ही एक तेरा zero पंचेचाळीस तेरा झिरो पंचेचाळीस ह्याच्यासोबत घ्या, किंवा तुम्हाला शेवटच्या ज्या दोन फवारण्या आम्ही ह्या ऊस संजीवनीच्या सांगितलेल्या आहेत, जी ए आणि सिक्स बी ए, त्याचासुद्धा तुम्ही का वापर कराल, जमदग्नी सर तुम्हाला सांगतील.
I B S six B I B S six B हां हां जी एस
तर तोही तुम्ही जर वापर केला तर मला वाटतं आत्ता जी कांद्यांची वाढ जी थांबलेली आहे किंवा कमी झालेली होती ती पुढच्या ज्या काही येणाऱ्या कांड्या आहेत त्यांची वाढ निश्चितपणे चांगली येईल.
हं.
आणि जर समजा किडी रोगाचं सुद्धा तुम्हाला ऑब्झर्वेशन करायला पाहिजे. आता ह्या वातावरणात जे किडी रोग येतात त्या किडी रोगाचा अभ्यास करून तुम्हाला ते येऊ नयेत म्हणून जरी तुम्हाला दिसले नाहीत तरीसुद्धा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून बावीस सारखं साधं जे स्वस्त आहे किंवा सापसारखं जे फंजीसाईड आहे किंवा ज्याला आपण बुरशीनाशक म्हणतो ते तुम्ही घ्या.
हं.
लिटरला दोन ग्रॅम लई तर लागतं ते. आणि दुसरं त्याच्यासोबत एक कीटनाशक घ्या. अगदी काय कोराजिनसारखं फारच किमती घ्यायला नको, पण तुम्ही क्लोरोपायरिफॉस किंवा प्रोफॅनोफॉस अशा प्रकारची किंवा प्रोफेस्क म्हणतो आपण अशा प्रकारची जर तुम्ही घेतली किंवा एमिडोक्लो एमिडाक्लोप्रीड पण घेतलं तरीसुद्धा चालू शकते. तर त्यामुळं ज्या काय किडी ह्या काळात येणाऱ्या असतात त्याच्यापासून संरक्षण होण्याला मदत होईल. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मला वाटतं ती ऊसाची वाढ जी थांबलेली होती ती आपल्याला काही अंशी का असेना भरून काढता येणं शक्य आहे.
हं.
धन्यवाद.
ओके.
नमस्कार.
मिनिट आहे सर.